सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येने वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. वैद्यकीय क्षेत्रात मोठे नाव असलेले सोलापूरमधील प्रसिद्ध डॉक्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरीष वळसंगकर यांनी आयुष्य का संपवले याबाबत उलटसुलट चर्चा रंगत आहे. या प्रकरणी त्यांच्या रुग्णालयात काम करणाऱ्या मनीषा मुसळे मानेला अटक करण्यात आली आहे. अशातच आता वळसंगकर यांचा मुलगा आणि सुनेच्या जबाबातून नवी माहिती समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात नवनवे खुलासे होत आहेत. काल डॉक्टर वळसंगकर यांचा मुलगा डॉक्टर अश्विन वळसंगकर आणि सून सोनाली वळसंगकर यांची पोलीस चौकशी करण्यात आली. या चौकशीतून धक्कादायक माहिती समोर आली असून वळसंगकर यांच्या आत्महत्येमागे कौटुंबिक कलहाचे कारण असल्याची शंका आता उपस्थित होत आहे. डॉक्टर वळसंगकर यांचा मुलगा आणि सुनेने दिलेल्या जबाबानुसार डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी काही वर्षांपूर्वीच आपल्या हॉस्पिटलचा कारभार मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून सोनाली यांच्याकडे दिली होती. दुसरीकडे त्यांच्या रुग्णालयाचा संपूर्ण कारभार हा प्रशासकीय अधिकारी म्हणून अटकेत असलेल्या आरोपी मनीषा मुसळे माने यांच्याकडे होता. हॉस्पिटलमधील रुग्णांचे उपचार आणि प्रशासकीय कारभार यामुळे डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली यांच्यावर मोठ्या प्रमाणावर ताण वाढलेला होता. त्यामुळेच जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी पुन्हा एकदा हॉस्पिटलचे सूत्र स्वतःकडे घेतली. अशातच प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात काही आर्थिक गैरव्यवहाराच्या तक्रारी डॉक्टर वळसंगकर यांच्याकडे आल्या होत्या. या तक्रारींमुळे डॉक्टर वळसंगकर यांनी मनीषा मुसळे हिचे अधिकार कमी केले होते. याच कारणामुळे मनीषा मुसळे माने हिने डॉक्टर वळसंगकर यांच्याशी वाद घातला. शिवाय ईमेल लिहित स्वतः आत्महत्या करण्याची धमकी देखील दिली. शिवाय काही महिन्यांपूर्वी डॉक्टर वळसंगकर यांच्या कुटुंबियात संपत्तीच्या शेअर्सबद्दल देखील चर्चा झाली होती. त्यानुसार डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी काही महिन्यांपूर्वीच संपत्तीची वाटणी कशी असावी याबाबत सविस्तर शपथपत्र देखील तयार केलं असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान डॉक्टर वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमधील काही कर्मचाऱ्यांचे देखील जबाब पोलीस नोंदवणार आहेत. तर आरोपी मनीषा मुसळे मानेंची देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू आहे. पोलीस त्या दृष्टीने तपास करत असून अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे.